नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता सकाळचे सहा वाजले आहेत आणि माझी सकाळची कामांची धावपळ सुरू झालेली आहे. रात्रीच बऱ्यापैकी आवरल्यामुळे ना सकाळी गॅस ओटाही स्वच्छ होता, भांडीही घासल्यामुळे म्हणजे मला सकाळी जास्त लोड येणार नव्हता. तर गॅसच्या जे बर्नर आहेत त्यांच्या आजूबाजूचे ज्या प्लेट्स आहेत ना त्याही मी रात्री घासून घेतल्या होत्या, तर त्या लावून घेतल्या आणि आता मी दूध तापवण्यासाठी गॅसवर ठेवलेले आहे. चहा उकळेल आणि त्यासोबतच जी रात्री घासलेली भांडी होती ना ती लावून घेत आहे की जेणेकरून गॅस ओटाही मोकळा होईल आणि म्हणजे पटापट पुढची कामं करायला मला जरा वेळ मिळेल. हा छोटा रॅक ना मी सोबतच आणलेला होता मोठ्या रॅकसोबत, पण तो सुरुवातीला मी लावला नव्हता. आधी एकच रॅक लावला, पण नंतर ना म्हणजे खिळे होते तिथे, तर मी म्हणजे लावून बघितला की माप बरोबर येतं आहे का, तर ॲडजस्ट झालं, तर मग मी हाही लावून घेतला. अगदी पण काठावरती लागलेला आहे म्हणून त्यावरती ना मी जरा हलक्याच वस्तू ठेवलेल्या आहेत, वाट्या वगैरे. पण काय होतं, जी जेवणाची भाजी वगैरेला आपण फोडणी देतो ना त्याची वाफ ना नेमकं त्या भांड्यांवरती जा जाते, त्यामुळे ना असं वेगळंच भांड्यांना ना चिकटपणा येतो. मला ह्या आठवड्यात जाणवलं. तर मग मी परत कन्फ्यूज आहे की इथे ठेवू की नको, की काढून घेऊ. आणि मला ना कालच्या व्हिडिओमध्ये ना ताईंनी एका ताईंनी मला कमेंट केली होती की रॅकला ना दुसरा जो मोठा रॅक आहे त्याला खिळे ठोकून म्हणजे तिथे अडकवून द्या की खालचं झाड आहे पुसायला मोकळं राहतं आणि सोपंही जातं. ते खरंच त्यांनी चांगली कमेंट केलेली, पण प्रॉब्लेम आहे की आता रेंटच्या घरात राहतो त्यामुळे ना खिळे नाही ठोकता येत, परमिशन नसते ठोकायला, त्यामुळे ना मग मी खिळे ठोकणार नाही आहे. यापेक्षाही माझ्याकडे ना एक छोटा रॅक आहे, जे छोटासा म्हणजे प्लेट्स, ताटं आणि एक म्हणजे आपलं एकच शेल्फ मिळेल असा. कारण मुंबईला काय झालं होतं, आमचे जेव्हा तिथे आम्ही राहायला गेलो ना तिथला किचन खूप छोटा होता, तर मग हा मोठा रॅक ना तिथे ॲडजस्ट होतच नव्हता. मग मी तिथे मुंबईमध्ये ना बांद्र्याला छोटासा ही मांडणी घेतली होती आणि ही जी आता जी छोटी जी दुसरी मांडणी लावलेली ना रॅक, तर ती ऑलरेडी मी धुळ्याला घेतलेली होती. धुळ्याचं जे आमचं घर होतं ना त्याला एवढे कडप्पे होते, म्हणजे खूप छान होतं ते घर. त्या किचनमध्ये ना संपूर्ण भिंतींमध्ये कडप्पे होते, म्हणजे मला तिथे ना रॅकची गरज पडत नव्हती जास्त, फक्त ताट ताटल्या ठेवण्यासाठी हा छोटा रॅक मी त्यावेळेस घेतलेला होता.
हा मोठा रॅक आहे, तो मला लग्नात दिलेला आहे. मला बऱ्याच जणांनी प्रत्येक व्हिडिओमध्ये ना त्याविषयी कमेंट्स येते. तर त्यावेळेस तो दीड दोन हजाराचा असेल कदाचित. मग मला काल पण विचारलेलं कितीला घेतलेला, कुठून घेतलेला. तर आता तो ना अंमळनेरला घेतलेला होता. त्यामुळे प्रत्येक शहरात मिळतात आता हे रॅक. त्यामुळे तुम्ही तुमच्या गावाच्या गावातील दुकानात जाऊन नक्कीच तपास करू शकतात. मी ना आठवड्यात एकदा तरी मसाल्याचा डबा ना घासतच असते, कारण की ना आपले म्हणजे कळत नकळत उष्टे हात लागतच असतात. मी नॅपकिनही ठेवते जवळ, तसं मी उष्टे हात लावू नाही देत, लागत म्हणजे लक्षात ठेवते की नाही लावायचे. पण ना इथे ना फार धूळ बसते भांड्यांवरती ओपन असल्यामुळे. मग ना मी आता तर आठवड्यात दोनदा घासते. या पुढच्या वेळेस ना नाशिकला जाईल ना तर तो माझा जो गोलवाला स्टीलचा डब्बा आहे तो घेऊन येणार आहे आणि हा नाशिकला ठेवून येणार आहे, कारण की धुळीमुळे ना वेगळेच डाग दिसायला लागले आहेत भांड्यांवरती. मग मी ना जेवढं बाकीच्या वाट्या ज्या खाली झालेल्या होत्या त्याही घासून घेतल्या आणि ज्याच्यात थोडं शिल्लक होतं ते बाजूला राहू दिलेलं. मग आठवड्यात अल्टरनेट असं मी वाट्या घासून घेत असते. आता मला ना टिश्यू पेपर मी काल ना जे कपाट आहे ते आवरलं होतं आणि जर इथे थोडंसं ना एका रूममध्ये कडप्प्यांचं पण दिलेलं आहे शेल्फ वस्तू ठेवण्यासाठी, तेवढं चांगलं आहे. मग तिथे ना मला आवरताना ना हे टिश्यू पेपर सापडले. मला लक्षातही नव्हतं की मी ज्यावेळेस सामान आणलं ना त्यावेळेस टिश्यू पेपर घेतलेले होते डीमार्टमधून. पण असं आपलं बऱ्याचदा होतं की आपल्याकडे सामान असतो पण कुठेतरी ठेवला जातो आणि वेळेवरती तो सापडत नाही आणि कधीतरी मग अचानक आपल्याला या वस्तू दिसतात. मग मला दिसला तर मग मीच विचार केला की आता आपण मसाल्याच्या डब्यासाठी यांचा उपयोग करून घेऊ की जेणेकरून खालून सारखा सारखा मसाल्याचा डबा खराब होणार नाही. तर या डब्याची प्राईजही मला विचारली होती, तर चौदाशे रुपयाला मिळालेला आहे. मी ज्यावेळेस नाशिकवरून इकडं आलो होतो ना त्यावेळेस तुम्ही माझ्या मामांच्या मुलीकडे आम्ही गेलो होतो, तो व्हिडिओ नक्कीच बघितला असेल बऱ्याच जणांनी. तर तिने तिने ना मला हजार रुपये दिले होते साडीबद्दल, तर मी त्याऐवजी म्हणजे थोडे चारशे रुपये टाकून हा मसाल्याचा डबा घेतलेला. गॅस ओट्याखालचा जो भाग आहे ना तर आता तिथे मी म्हणजे थोडं स्वच्छही करून घ्यायचं होतं, कारण की आम्ही गावाला गेलो ना त्यानंतर मला तिथं थोडं जाळं आलेलं दिसलं. तर मग मी म्हटलं स्वच्छही करून घेऊ आणि पेपरही टाकून घेऊ. मला माग ज्यावेळेस मी सुरुवातीला किचन दाखवलं होतं ना त्यावेळेसच एका ताईंची कमेंट आली होती की नेहमी आपण म्हणजे ते कडप्प्यांच्या खाली पेपर टाकायचे आणि हे गॅस ओट्याचे जे भाग आहेत ना, तर शेल्फ तिथेही टाकायचे. मी टाकणारच होती, पण मी आधी काय विचार केला होता की ज्या अँटीस्लिप मॅट असतात ना, तर त्या आणू. नाशिकला सोनी गिफ्टमध्ये मिळतात, छान असतात त्या. माझ्या किचन मधील कपाटांमध्ये किंवा बेडरूमच्या कपाटांमध्ये पण नाशिकच्या घराला तुम्ही बघितलेलंच आहे, तिथे टाकलेल्या. पण ना मी ज्यावेळेस दुकानात गेली आणि नंतर ना मी सगळं म्हणजे जेवढा एक रोल होता ना त्याचा सगळा संपूर्ण असं माप वगैरे बघितलं आणि इथलाही मी सगळं किती खर्च येईल याचाही अंदाज काढला. तर जवळपास ना जे कडप्पे आहेत ते मिळून आणि आपला रॅक आणि हे कड गॅस ओट्याखालचे कडप्पे यांना ना जवळपास चार हजार रुपये लागले असते. पाचशे रुपये सहाशे रुपयात खूप छोटा येतो तो रोल. मग मी विचार केला की एवढे पैसे खर्च करण्यात काही अर्थ नाही आहे, कारण की आपण काही इकडे कायम राहणार नाही आहेत. आणि मग प्रत्येक घरामध्ये ना वेगवेगळं गॅस ओट्याचं माप असतं, नंतर कडप्पे असतीलच असं नाही, मग ते कट केल्यानंतर ते वाया जातील म्हणून मग मी ते कॅन्सल केलं आणि आता पेपर टाकून घेत आहे. मी जाळं काढायला घेतलं तिथं खाली आणि तिथे ना तीन चार मला कोळी दादा दिसले. तर ते इतके स्पीडली पळतात, मी झाडू त्यांना म्हणजे लागायला नको म्हणून ना अगदी हलक्या हाताने असं झाडत होती, पण ते इतके स्पीडली पळत होते. परत मी झाडूने त्यांच्या मागे सारखं जात होती. मग खूप वेळ प्रयत्न केल्यानंतर पाच सात मिनटं मग ते त्यांना मी बाहेर सूपमध्ये भरलं आणि ओट्यावरती टाकून आली. हे जे एक्स्ट्रा आवरायला मला आता जो वेळ मिळालेला आहे ना, तो सकाळी लवकर उठण्यामुळे मिळालेला आहे. काय होतं, उशिरा उठलं ना तर मग आपलं रोजचा स्वयंपाक, मुलांना ज्यांची लहान मुलं असतात त्यांना शाळेत टिफिन वगैरे बनवायचा असतो, मिस्टरांचा टिफिन, आणि त्यामध्ये ना मग आपली एवढी घाई होते आणि आप घाईमध्ये ना आपण दुपटीने थकून जात असतो. म्हणून मग ना मला ह्या व्हिडिओ बनवताना मी शूटिंग करायला अजून वेळ लागेल म्हणून अर्धा पाऊण तास आधीच उठलेले. त्यामुळे ना आता सकाळचे साडेसात वाजले आहेत, तर माझा किचनचा तो खालचा भाग आवरून झालेला आहे. मी बऱ्यापैकी कामं केलेले, पण सगळं शूटिंग नाही करू शकत. काही छोटा मोठा किराणा होता तो भरलेला डब्यांमध्ये, नंतर कपडे होते ते धुवून टाकलेले. इथे मस्तच आहे की इकडे मशीन आणि लगेच तिथे ना दोऱ्याजवळच आहेत, तर मग मी लगेच कपडे टाकून घेत असते. गाव गावाहून आले म्हणजे इकडे आल्यापासून ना ब्लँकेट येताना जे धुतलेले होते ते नंतर धुतलंच गेले नव्हते. काल पाणी आलेलं तर त्यामुळे ना मग मी म्हटलं प्रत्येक वेळेस ज्या दिवशी पाणी येईल त्यावेळेस दोन दोन ब्लँकेट धुवून टाकू.
मशीनवरतीही बऱ्यापैकी धूळ जमलेली होती, तर मग मी कापडाने पुसून घेतलं आणि परत क्विक वॉशला लावलेलं मी, कारण की ब्लँकेट जास्त मळलेले नव्हते. पण कसं आहे, मही आता हे जसं इकडे आल्यापासून धुतल्यामुळे नाही ना, मग थोडंफार आपल्यालाच असं वाटतं की आपलं ब्लँकेट पांघरल्यावरती असं छान वास यायला हवा, स्वच्छ वाटायला हवं. या मशीनला ना कपड्यांनुसार आपल्याला पाणी किती घे घेईल मशीन हे सेट करता येतं. हे एकदम छान आहे. कमी कपडे असेल तर ना तिथे तीन लाईन्स असतात, दोन लाईन्स असतात. जास्त कपडे असतील तर सहा सात लाईन्स असतात तिथे. पाण्याचं म्हणजे सेटिंग असते लेवल, तर तेवढं सेट करता येतं. मला हे खूप आवडलेलं की म्हणजे पाणी जास्त जास्त कपडे असतील तर जास्त घेता येतं, कमी कपडे असतील तर कमी घेता येतं. नाहीतर काही मशीनला ना जास्त कमी कपड्यांनाही तेवढंच पाणी घेतं. म्हणजे जिथे पाण्याची कमतरता आहे त्या लोकांसाठी हे I F बीचं मशीन छान आहे. हे नाईन के जीचं असल्यामुळे ना तर यामध्ये दोन दिवसाचेही कपडे एकत्र म्हणजे भरपूर मावतात, कारण की याचा ड्रम आहे तो खूप मोठा आहे. हा एक फायदा या वॉशिंग मशीनचा मला झालेला आहे. हे स्टँड ना मी सोबतच सामान आणताना आणले होते की ग्लाससाठी, नंतर आपलं जे किचन ओट्यावरती हे तुम्ही माझं नेहमीच बघायचे स्टँड खूपच उपयोगी आहे, मला खूप आवडतं. चहा साखरेचे डब्बे, नंतर तेल मिठाची बरणी याच्यासाठी मला ते खूप उपयोगी यायचं. पण इथे काय होतं, हा गॅस ओटा थोडा छोटा आहे आणि जिथे गॅस शेगडी आहे ना त्याच्या म्हणजे जर मी ठेवलं सुरुवातीला तर तिथे ना खूप वाफ लागते डब्यांना, तेलाच्या बरणीला, मिठाच्या बरणीला, तर ते ना लगेच त्याच दिवशी खराब होतात. म्हणून मग मी ते उचलून घेतलं. आता नेक्स्ट टाईम ज्यावेळेस मी नाशिकला जाईल त्यावेळेस हे जे दुसरं माठाचं स्टँड, नंतर मी ताटांसाठी पण एक साधं ट्रॉलीमध्ये जे स्टँड दिल होतं ना तेही आणलेलं. असे तीन चार जे स्टँड आहेत ते मी परत नाशिकला ठेवून येणार आहे, कारण की इथे असून पण उपयोग नाही आणि धुळेने ना ते परत खूप चिकट होऊन जातील. सँडविच हे मेकर आहे ना, याच्यावरती पण प्रचंड धूळ बसलेली. मी सारखं पुसत होती पण तरी पण काय माहिती, म्हणजे ना मला हा फरक दिसलेला आहे की जिथे ना खूप धूळ येत असते तर तिथे हळूहळू ना भांड्यांची शाईन कमी होत जाते. आता बघा तिथे माझ्याकडे ना पॅक असायचं आणि धूळ यायची पण इतकी प्रमाणात नव्हती, त्यामुळे ना भांड्यांना खूप शाईन नेहमी दिसायची आणि पाण्याचीही डाग नाही पडत नाशिकच्या पाण्याची.
तर इथे ना थोडं क्षारयुक्त पाणी वाटतं, त्यामुळे भांड्यांना डाग पडतात. मग म्हणजे ना मलाच माझे भांडे असे जरा वेगळेच दिसायला लागलेले आहेत. ज्याही वस्तू रोजच्या वापरात नाही ना, तर ते मी वरती ठेवते पडतीवरती आणि त्यांना कॅरी बॅग्समध्ये गुंडाळून ठेवते. गावाला बघा त्यांचे डब्बे असतात असे पडतीवरती आणि त्या डब्यांना ना साड्यांचे कवर लावलेले असतात किंवा प्लास्टिकच्या ह्याच्यात त्यांनी पॅक केलेलं असतं. तर ते यामुळेच की ओपन असलं ना खूप धूळ बसते. मग धूळ बसली की सारखं ते घासणं पण आपल्याला शक्य नाही होत आणि खूप जुनाट दिसतात वस्तू. मुलींचा सकाळी साडेआठपर्यंत क्लास असतो. मग मी ना पावणे आठ वाजले होते तर गरम पाणी करण्यासाठी ठेवून दिलेलं. तिथे गिझर होतं म्हणून ना म्हणजे पाणी तापवण्याचा त्रास होत नव्हता. आता जरा म्हणजे आपलं हीटरवरती पाणी तापवते मी सध्या. इंडक्शनवरती पण तापवलं, पण खूप मोठं म्हणजे हिवाळ्यात ना आपल्याला असं जास्त एक गरम पाणी लागतं आणि तेवढं काही गरम होत नव्हतं. म्हणून मग मी हे हीटर घेऊन घेतलं की जेणेकरून हिवाळा तरी म्हणजे सुखकर जाईल. वालच्या शेंगा मी ना आधीच रात्री निवडून ठेवलेल्या होत्या, तर त्यामुळे ना जरा सोपं झालं. आणि मग मी लसूण जिरं आपलं खलबत्त्यात कुटून घेतलं आणि वालच्या शेंगांची भाजी अगदी साधी सरळ केलेली मी. जिरं, मोहरी आणि लसूणची फोडणी दिली आणि त्यामध्ये ना आम्ही जर थोडंसं रस्स्याची करायची असेल तर शेंगदाण्याचं कूट घालतो किंवा कोरडी केली तर मग काहीच नाही, फक्त लसूण आणि जिरं आणि तिखट हळद बस एवढंच मी टाकत असते. मिस्टरांसाठी बाजूला चहा ठेवला आणि अशा प्रकारे मी रस्स्याची भाजी केलेली आहे आपल्या वालाच्या शेंगाची. तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं त्यामध्ये. सकाळी लवकर उठल्यामुळे ना माझ्या मला दुसरी भाजी करडईची पण करायची होती, जी टिफिनमध्ये द्यायची होती मुलींना. कारण की टिफिनला रस्सावाली भाजी तर नाही देता येणार, म्हणून मग मी करडई देण्याचं ठरवलं. तर लवकर उठल्यामुळे हे झालं की मी दोन भाज्या, पोळी, नंतर मुलींचं सगळं वेळेवर नऊपर्यंत करू शकली. आणि मेन म्हणजे त्यापूर्वीही मी बरीच कामं करून टाकली. खरंच मला पण वाटतं की मी रोजच लवकर उठावं, तसा प्रयत्नही करते. आणि महत्त्वाचं म्हणजे लवकर उठल्यामुळे ना व्हिडिओची शूटिंगही करता येते, कारण की सगळेजण झोपलेले असतात ना, त्यावेळेस शांतता असते आणि शांतता असली ना मग आपली कामं ना खूप पटापट होऊन जातात. मला ना आधी माझ्या सासूबाई ज्यावेळेस ना लग्नानंतर भाजी ना तीन पाण्यांनी धू, चार पाण्यांनी धू सांगायच्या ना, तर मला असं वाटायचं की किती पाण्याने धुवायला लावता, एवढं काय लागलं आहे त्या भाजीला. पण हळूहळू मला जसं कळायला लागलं की नाही, माती लागलेली असते भाजीला, त्यावेळेस ना ते असं राग म्हणजे राग येण्यापेक्षा असं समजायचंच नाही इतकं, म्हणजे प्रत्येक मुलीला समजत नसतं. असं वाटतं काय चिकटपणा करताय की भांडे धुवायचे आहेत का आपल्याला तीन ते चार वेळेस धुवायला लावताय. पण नंतर ना या गोष्टी आपल्याला समजायला लागतात आणि आपली चूकही आपल्याला जाणवायला लागते. अनुभवाने आपणही हळूहळू शिकत जातो. तेलाची बरणीही मी घासायला ठेवली होती, म्हणून मग मी ना या डब्यामध्ये तेल काढून घेतलं. नेमकं तेल संपलं होतं सकाळीच भाजी करताना, एक भाजी केली नाही. त्यानंतर करडईची भाजी मी साधी सरळ केली. लसूण, जिरं आणि कांदा हे तेलामध्ये परतवून घेतले आणि त्यानंतर जी चिरलेली करडई होती ती टाकून घेतली. तुमच्याकडे करडईची भाजी कशा प्रकारे करतात ते मला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. त्या दिवसाच्या आदल्या दिवशी रात्री ना मी कढी खिचडी बनवली होती. थोडीशी खिचडी शिल्लक राहिली होती, तर तिला मी परत फोडणी देऊन घेत होती. ताज्या खिचडीपेक्षा ना शिळी खिचडी जास्त आवडते आमच्याकडे. तर मी ही फोडणी ना कांदे, लसूण, परत आपल्याला तिखट टाकायचं असेल तिखट किंवा मसाला, टमाटे टाकायचे असतील तर वरून टाकायचे, तर खूप छान लागते. माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ आहेत, त्यांना आम्ही ना नाना म्हणत असतो, त्या मळ्यालाच राहतात. त्यां ते ना नेहमी अशा प्रकारे फोडणी दे द्यायचे खिचडीला. ज्यावेळेस माझं नवीन लग्न झालेलं होतं ना, तर सकाळी किंवा ते जेवणही खूप छान बनवता, हे मी त्यांच्याकडून शिकलेली. नाहीतर मी फक्त तेलात गरम करायची. अशी फोडणी ना नक्कीच खिचडीला एकदा देऊन बघा आणि खा, इतकी छान लागते ना. म्हणजे रात जेव्हा फ्रेश बनवतो ना त्यापेक्षा दु सकाळी जास्त छान लागते. जे खानदेशी लोकं नसतील ना तर त्यांना असं वाटेल खिचडीचं काय गुणगान करते, पण खिचडी हा ना खानदेशी लोकांचा ना वीक पॉईंट आहे. तर आमच्याकडे एक दिवसाआड दोन दिवसाआड केली ना तरी माझ्या मुलींना आणि मला तर रोज केलं तरी आवडते, फक्त माझ्या मिस्टरांना नाही आवडत. म्हणून मग आठवड्यात आम्ही दोन वेळेस बनवत असतो. त्यासोबत मिस्टरांसाठी मी ना वेगळी भाजी पण बनवते किंवा कढी बनवते. पोळ्यांना मी आधीच करून घेतलेल्या होत्या, त्यामुळे म्हणजे की मला घाई नको व्हायला म्हणून भाज्या बनवून झालेल्या आहेत, पोळ्या झालेल्या आहेत, कपडे वाळवून झालेले आहेत, बऱ्यापैकी भांडी घासून झालेली आहेत. आणि मी ना लगेच मिठाची बरणी, तेलाचा डबा म्हणजे तेलाची बरणी किंवा ज्याही गॅस ओट्यावरती वस्तू असतात त्या लगेचच्या लगेच पुसून स्वच्छ करून ठेवत जाते की जेणेकरून म्हणजे सोपं जायला हवं मला. करडईच्या भाजीला मी परत लसूण तेलामध्ये थोडी फोडणी दिली जिरं टाकून आणि वरून परत जास्तीचा लसूण टाकून घेतला या फोडणीत. याच्यामुळे ना अधिक छान चव येते. आजचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. असाच अशाच प्रकारे छानशा व्हिडिओसोबत आपण भेटूया. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.